नमस्कार, स्वागत आहे. आज आपण चटपटीत असं चण्याचा पोळा करणार आहोत. त्यासाठी मी इथे एका बाऊलमध्ये चण्याचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे ज्याला आपण बेसन पीठ म्हणतो. तर ह्याच पोह्याच्या चमच्याचे मी 5 चमचे असं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये टमाटर घेतलेला आहे कापून चिंटूसा, म्हणजे असा थोडासा, हिरवी मिरची, कांदा, लसूण चेचून घेतला आहे आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे सगळे पदार्थ जे आहेत कापून घेतलेले ते मी त्या चण्याच्या पिठामध्ये टाकणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे यामध्ये टाकलेलं आहे. आता याच सगळ्या मिश्रणामध्ये मी आपलं अख्खं जिरं असतं ना ते थोडंसं टाकलेलं आहे. अख्खं जिरं थोडंसं घ्या, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. थोडंसं आपला लाल तिखट मसाला, घरगुती मसाला आहे हा. ऑलरेडी हिरवी मिरची घेतलेली आहे म्हणून लाल तिखट मी जास्त नाही घेतले. थोडीशी हळद त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि आपण आता ह्याच्यामध्ये तुम्हाला चवीनुसार तुम्ही त्यामध्ये मीठ टाका, तुमच्यावरती आहे, तुम्हाला जेवढं लागतं तसं टाका. तोपर्यंत चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला पण आवडतो का चण्याचा पोळा. तर आता हे सगळं मिश्रण जे आहे आपण ते एकजीव करून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून तुम्हाला जसं पाहिजे त्या पद्धतीमध्ये तुम्ही ते बनवा. मला जसं पाहिजे आहे तसं मी हे इथे बनवून घेतलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते मी एक 15 ते 20 मिनटासाठी त्याचं व्यवस्थित बॅटर तयार होण्यासाठी बाजूला असंच थोडा वेळ ठेवणार आहे, जेणेकरून चण्याचं पीठ हे त्याच्यामध्ये चांगलं मिक्स होऊन जाईल. तर आता बघा, आता इथे ते झालेलं आहे, झालेले आहेत 15 ते 20 मिनटं. आता तवा इथे आपण गरम करू. तव्यावरती मी मिश्रण टाकलेलं आहे आणि चमच्यानी तुम्ही ते पसरवून घेऊ शकता. तुम्हाला जेवढा करायचा आहे, छोटा मोठा जसा करायचा आहे पोळा त्या पद्धतीमध्ये तुम्ही तेवढा घेऊन टाकू शकता. तर हे बघा, आता मी टाकलेलं आहे तव्यावरती ते मिश्रण. कसं वाटलं तुम्हाला माझी करण्याची पद्धत? ॲक्च्युली कांदा जो आहे ना तो मला आवडत नाही, पण प्रांजलला कांदा लागतो म्हणून मी थोडासाच इथे कांदा घेतलेला आहे. कारण काय कांद्यामुळे काय होतं ते व्यवस्थित मला नाही आवडत तो कांद्यावाला. बिना कांद्याचा तुम्ही जर केला ना तर तो चवीला खूप छान लागतो. नुसतं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकून केलात ना तुम्ही तर तो एकदम कुरकुरीत असा होतो. आणि कांद्यामुळे कसा असा जाडसर राहतो तो थोडासा, आणि तो तसावाला मला नाही आवडत, पण मी तरीसुद्धा ह्याच्यात थोडासा कांदा टाकलेला आहे. वरूनसुद्धा थोडंसं मी तेल टाकलेलं आहे, सोडलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही चण्याचा पोळा नक्की करून बघा. कसा वाटला तुम्हाला पोळा करण्याची माझी पद्धत तर मला एक कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करा. हे बघा, तयार झालेला आहे आपला पोळा. धन्यवाद.